निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील शिबदरा हे गाव झाले आकोडा मुक्त. आकोडा धारक मात्र राहिले अंधारात. मीटर घेण्यासाठी लाईनमॅनकडे लागल्या रांगा. सध्या महावितरणच्या हदगाव तालुक्यामध्ये आकोडा मुक्त गाव अभियान चालू आहे. तेहतीस केव्ही हदगावचे उपकार्यकारी अभियंता माननीय संतोष परगणे हदगाव यांचे शिबदरा हे मूळ गाव असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिबदरा येथून आकोडा मुक्त गाव हे अभियान हे त्यांच्या मूळ गावापासून सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण हदगाव तालुका आकोडामुक्त करण्यात येणार आहे. त्यासाठी हे अभियान राबविण्यात आले आहे. आज रोजी शिबदरा संपूर्ण आकोडामुक्त झाल्याचे दिसून येत आहे. गावामध्ये विद्युत पोलचे तारे हवेने अनेक वेळा घरावर तुटून पडायचे, रस्त्यामध्ये पडायचे. एकंदरीत पाहता ताराला तार घर्षण होऊन गावातील विद्युत depot connection meter, T V, cooler, fan जळून जायचे. आता गावामध्ये संपूर्ण गाव केबल कनेक्शन झाल्यामुळे जेणेकरून जे वीज मीटर धारक आहेत त्यांना मात्र व्होल्टेज जास्त मिळेल आणि जे आकोडा धारक होते त्यांचं बिल वीज बिल मात्र विद्युत मीटर कनेक्शन धारकावर येत होते, ते मात्र होणार नाही. शिबदरातील ज्या नागरिकांना वीज कनेक्शन मीटर घ्यायचे आहे त्यांनी रीतसर कोटेशन भरून आपले विद्युत मीटर कनेक्शन घेण्यात यावे, असे आवाहन शिबदरा येथील लाईनमॅन इंगोले यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. हदगाव तालुक्यातील शिबदरा हे गाव पहिले केबल मुक्त झाल्याचे दिसून आले आहे. पाहूया शिबदरा येथील लाईनमॅन इंगोले काय म्हणालेत. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव.
त्याचं तात्पर्य असं होतं की प- पूर्ण गावामध्ये शिबदरा आबादी किंवा शिबदरा गाव या गावामध्ये आकडेमुक्त करण्याचा आमचा निर्णय होता आणि उप आपल्या <clears throat> हदगाव उप हदगाव उपविभागाचे कार्य का- उपकार्यकारी अभियंता अ, श्री माननीय अ, परगणे साहेब आणि मनाठा शाखेचे अभियंता नरनवरे साहेब या दोघांनी हा प्रण असा प्रण घेतला होता की पूर्ण गाव आपल्याला आकडेमुक्त करायचे. त्या त्या अनुषंगाने श- श्री अ, श्रीमान परगणे साहेब यांनी ह्या कसोशीने प्रयत्न केल्याने या प्रयत्नाला यश आलेले आहे. आणि याच्यानंतर गाव आकडेमुक्त केल्यानंतर गावामध्ये कुठलीही वीज हानी होणार नाही. त्याच्यानंतर अ, कोणालाही पण आकड्याचा त्रास होणार नाही किंवा कुणाची लाईन फ्लक्च्युएट होणार नाही किंवा लाईट ये जा करणार नाही. आणि विशेष म्हणजे याच्यामुळे एक तर लाईटची बचत होईल किंवा जीवितहानी किंवा वित्तहानी पण होणार नाही. यासाठी हा केलेला हा एक अ, छोटासा उपक्रम आहे. त्या उपक्रमाला बऱ्यापैकी प्रतिसाद भेटत आहेत. ज्या लोकांकडे आकोडे होते ते लोक आता सध्या लाईन घेण्यासाठी अ, तयार झालेले आहेत. लोक म्हणतात, कोटेशन घ्या साहेब, काही विषय नाही, आम्हाला लाईन जोडून द्या. या उपक्रमाला आमच्या डी वाय साहेबांमुळे आणि आमचे अ, कनिष्ठ अभियंता नन्नवर साहेबांमुळे एक चांगला एक अ, प्रतिसाद भेटत आहे. ज्यांच्याकडे मीटर नाही त्यांना एकच आवाहन करणार की बाबा, तुम्ही मीटर घ्या का, अंधारात राहू नका, कारण पाण्या पावसाचे दिवस आहेत, मीटरशिवाय पर्याय नाही आता याच्यानंतर.